नमस्कार मंडळी, या काँग्रेसच्या नेत्यांना नेमकं झालंय तरी काय हा प्रश्न मला पडलाय, तसं तो तसाच तो तुम्हालाही पडलेला असेल. कारण हे काँग्रेसचे नेते सूर्यावर थुंकायला जातात आणि ती थुंकी त्यांच्यावर पडते, त्यांच्या पक्षावर पडते आणि त्यामुळेच मागच्या काही वर्षांमध्ये काँग्रेसचा तो ऱ्हास झालेला आहे. पण अद्यापही या काँग्रेसच्या नेत्यांना आपलं हे महान कर्तृत्व कळत नाहीये. अर्थात काँग्रेसचे पक्षश्रेष्ठीच तसे असतील तर काय बोलायचं. आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किंवा तरुण नेते म्हणू आपण राहुल गांधी, ते स्वातंत्र्यवीर सावरकर या सूर्यावर थुंकायला गेले. झालं काय, ती थुंकी त्यांच्यावर आणि त्यांच्या पक्षावरच पडली. आजपर्यंत तो पक्ष त्यातून बाहेर पडत नाहीये. महाराष्ट्रात देखील तेच चाललेलं आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील आज तसाच प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नात पुन्हा काँग्रेस आणि खुद्द विजय वडेट्टीवार यांच्यावर आता टीकेची झोड उठलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबियांना आज लक्ष्य केलं. लता मंगेशकर आणि त्यांची भावंड हे मंगेशकर कुटुंबीय, त्यांना महाराष्ट्रात महाराष्ट्रात सोडा मित्रांनो, जगभरात किती मानाचं स्थान आहे हे आपण नेहमी बघतो. आज अशी एकही व्यक्ती संपूर्ण देशात सापडणार नाही की जिने लता मंगेशकरचं गाणं ऐकलेलं नाही आणि ती मंत्रमुग्ध झालेली नाहीये. इतकंच नाही मित्रांनो, तर अनेक सामाजिक क्षेत्रातही या मंगेशकर कुटुंबियांचं काम आहे. अर्थात ते काम ते दाखवत नाहीत हा वेगळा मुद्दा. पण आज विजय वडेट्टीवार यांना एक वेगळा शोध लागला आणि त्यांनी थेट मंगेशकर कुटुंबियांना लुटारूंची टोळी आहे असं म्हटलं. हे मंगेशकर कुटुंबीय हे मानवतेला कलंक आहे असंही म्हणाले. त्यांनी सामाजिक क्षेत्रात कुठे देणगी दिल्याचं कोणी ऐकलं आहे का असा वेगळा शोध वडेट्टीवार यांनी लावला. आता एक गोष्ट लक्षात घ्या की वडेट्टीवार हे आमदार आहेत, अनेक टर्म ते आमदार आहेत आणि एका आमदाराला लता मंगेशकर आणि त्यांची भावंड म्हणजे मंगेशकर कुटुंबीय काय आहे हे कळू नये याला काय म्हणायचं? याला काँग्रेसचा माज म्हणायचा की काँग्रेसचं जातीय राजकारण म्हणायचं?
हे जातीय राजकारण काँग्रेस अनेक वर्ष खेळत आलेली आहे आणि आज त्याच जातीय राजकारणातून काँग्रेस जमिनीत पुरली जाते. पण त्यांचे नेते मात्र तेच राजकारण खेळत त्या काँग्रेसला अधिक खड्ड्यात घालतायत. जसे हे विजय वडेट्टीवार. मुळात मुद्दा हा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो मृत्यू झाला त्याचा होता. तो मृत्यू दुर्दैवी आहे, त्याबद्दल कारवाई सुरू झालेली आहे, दोषींना शिक्षा होईल. पण त्यासाठी मंगेशकर कुटुंबियांवर इतकी लांछनास्पद टीका करणं हे योग्य आहे का? आणि पुन्हा मंगेशकर कुटुंबीय हे राजकारणात नाहीये, लक्षात घ्या, पण विजय वडेट्टीवार त्यांना राजकारणात खेचतायत, त्यांच्यावरून राजकारण करतायत, ही सगळ्यात गंभीर बाब आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात की त्यांनी सामाजिक कार्यासाठी देणगी दिली, हे कधी ऐकलंय का? मंडळी, ज्यावेळेस एकोणीसशे एकाहत्तर सालचं युद्ध झालं भारत पाकिस्तान, त्यावेळेस लता मंगेशकर सीमेवर गेल्या होत्या. तिथे जाऊन त्यांनी आपल्या सैन्याचं मनोबल वाढवलं होतं. हे सामाजिक काम नाही. मंडळी, या वडेट्टीवार यांचे नेते राहुल गांधी यांचे पणजोबा नेहरू यांनी लता मंगेशकर यांच्या गायकीची प्रशंसाच केलेली आहे. हे वडेट्टीवारांना दिसलं नाही. करोनाचा काळ होता त्यावेळेस याच मंगेशकर कुटुंबियांनी अर्थात लता लता मंगेशकर यांनी पंचवीस लाख रुपयाची देणगी दिली होती. इतकंच नाही मित्रांनो, तर लता मंगेशकर आणि त्यांच्या भावंडांनी म्हणजे मंगेशकर कुटुंबियांनी सगळ्यात जास्त चॅरिटेबल शोज केलेले आहेत. आता हे सामाजिक कार्य नाही का? त्या एका घटनेवरून थेट मंगेशकर कुटुंबियांना दोषी धरणं आणि त्यातही भारतरत्न लता मंगेशकर यांना अपेक्षित धरून अशी टीका करणं हे काय आहे? हे काय आहे? ही जातीयवादाची परिसीमा आहे मित्रांनो. आणि त्यात वडेट्टीवार संपूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाला लोटू पाहत आहेत. हे सगळ्यात खतरनाक आणि धोकादायक आहे. लक्षात घ्या, हे धोकादायक आहे, कारण इथे त्यांनी एका भारतरत्नाचा मान सन्मानही ठेवलेला नाहीये. हा कुठला माज आहे, हा कुठला माज आहे हे विचारावं लागतंय. मंडळी, ज्या वेळेस हे सगळं त्या रुग्णालयात झालं, दुर्दैवी मृत्यू झाला, ते जे हॉस्पिटल आहे त्यातला डे टू डे कारभार मंगेशकर कुटुंबीय पाहत नाही. जे काय आहे तिथे मॅनेजमेंट आहे ते बघतात. पुन्हा मंगेशकर कुटुंबीय त्या रुग्णालयातला एक पैसाही स्वतःकडे घेत नाहीत. इतकं सगळं स्पष्ट असताना त्यावरून मंगेशकर कुटुंबियांवर हल्ला करणं याचा अर्थ स्पष्ट आहे. त्यांचा नेता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हल्ला करतो, ज्यांचं या स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान अगदी बच्चा बच्चा देखील जाणतो, आणि आज त्याच काँग्रेसचे नेते हे भारतरत्न लता मंगेशकर यांच्या कुटुंबियांवर हल्ला करतात. हा जातीयवाद आहे आणि तो जातीयवाद हा महाराष्ट्रात कुठून सुरू झाला? अर्थातच काँग्रेसकडून सुरू झाला असं खेदाने म्हणावं लागतंय. मंडळी, कदाचित वडेट्टीवारांना असं वाटलं असेल की हे आपण बोललो राहुल गांधी खुश होतील, उद्या काहीतरी एक मोठं पद पदरात मिळे पडेल. पण राहुल गांधी जरी खुश झाले असले तरी महाराष्ट्रातील जनता ही या वडेट्टीवारांच्या वक्तव्यामुळे दुखावली गेलेली आणि वडेट्टीवारांना राजकारण महाराष्ट्रात करायचं आहे आणि ते त्यांना कळू नये याला काय म्हणायचं, याला काय म्हणायचं? मंडळी, विचार करा, नुसता विचार करू नका, तर हा जातीयवाद किती टोकापर्यंत जातोय हेही लक्षात घ्या, कसा नेला जातोय हेही लक्षात घ्या. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.